नमस्कार, मी सानिका रायरीकर, MN News मध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत.
ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा आयोजित आषाढी एकादशीनिमित्त पालखी फेरी काढत विठ्ठल नामाचा जयघोष केला. सुरसम्राट ग्रुप ऑफ म्युझिक लव्हर्स प्रस्तुत शत्रुघ्न खंडेलवाल यांच्या गजर हरिनामाचा कार्यक्रम नुकताच लोणावळ्यात महिला मंडळ हॉल येथे उत्साहात संपन्न झाला. यात बनवारीलाल गुप्ता, निलेश सोनावणे, प्रशांत नाईक, राजकुमार मिश्रा, प्रवीण कदम, पांडुरंग तिखे, सविता परदेशी, निशा नाईक, चंदना वाधवानी, किरण स्वामी यांनी सुमधुर विठुरायाची विविध रूपे आपल्या अभंग, भजन आणि भावगीतांच्या माध्यमातून सादर करत अवघ्या पंढरीवारीचा आनंद रसिकप्रेमींना दिला. या बहरदार कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रश्मी शिरस्कर यांनी केले. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
आज विठ्ठलाच्या पायी आणि चंद्रभागा धन्य ती पंढरी, धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी, अनाथाचा नाथ हरी असे दयावंत.
मना श्रीरामचंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुण.
राजकुमार मिश्रा. पुढील गीत आपण प्ले पेमेंट करत असतो, बरेचसे त्यामुळे गुन्हे घडत आहेत, अकाउंटमधल्या बऱ्याचशा रकमा अचानक गायब होतात, तर त्याबद्दल जागृती करण्यासाठी ती तुम्हाला काहीतरी माहिती देत आहे, तर ती तुम्ही ऐका.
हॅलो, नमस्कार. पहिल्यांदा सगळ्यांना रामकृष्ण हरी. अ, मी आज एक थोडी अ, cyber quick hill I T कंपनीकडनं, तर मी एक दोन मिनटं तुमचा वेळ घेते. अ, आजकाल सगळ्यात जास्त वयस्कर लोक सायबर क्राईमला बळी पडतात हे असं आमच्या नजरेत आलं आहे. सो सायबर फ्रॉड्स कसे होतात? तुम्हाला अ, एक मॅसेज येतो की तुमच्या फोनवर अकाउंटमध्ये की क्रेडिट झालेत इतके पैसे, डेबिट झालेत. सो आपण त्याच्यावरती लिंक येते, तुम्ही सगळे त्या लिंकवरती क्लिक करता. त्या लिंकवरती काही नसेल तरी पण तुम्ही जर त्या लिंकवरती क्लिक केलं तरी तुमच्या अकाउंटमधले पैसे जाऊ शकतात. आणि आज आजकाल एक अजून एक नवीन फ्रॉड आला आहे. तो फोटोमध्ये व्हायरसेस असतात, तर तुम्ही तो फोटो नुसता ओपन केला बघण्यासाठी, त्या फोटोला कुठेही क्लिक केलं तुम्ही तरी पण तुमचा फोन हॅक होऊ शकतो. सो असं तुम्हाला काही दुर्दैवास होऊ नये, पण जर झालं तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू. आणि अ, अजून एक, व्हॉट्सअपला तुम्हाला अननोन कॉल्स येतात, कधी कधी व्हिडिओ कॉल येतात, मुलींना महिलांना व्हिडिओ कॉल डायरेक्टली येतात. तर दोन ते पाच सेकंदाचा तुमचा व्हिडिओ कॉल असतो, ती लोकं फक्त एक स्क्रीनशॉट घेतात आणि त्याच्यावरनं ते काहीही करू शकतात. सो तुम्हाला जर काही असं आढळलं तर वन नाईन थ्री झिरो या नंबरवरती तुम्ही तुमची कंप्लेंट नोंदवू शकता किंवा आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही लोणावळ्यातलेच आहोत, सो तुम्ही कधी आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता, आम्ही एनी टाईम तुमच्यासाठी रेडी आहोत. So thank you so much.
माऊली तू माऊली जगाची. खरंच विठू माऊली जे आहे
विठू माऊली तू माऊली जगाची.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मला हळूच म्हणतायत, गनी भाई यार मेरा दिल क्यों धड़क रहा है? मला यार बिंदास खाओ, भगवान का नाम है. पुन्हा एकदा यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ.
सावळा हे गीत सुमन कल्याणपूर यांनी गायलं आहे. या गीतात विठ्ठलाच्या सावळ्या रूपाचं वर्णन केलं आहे. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी असं म्हटलं जातं. आपण विठ्ठलाला तुळशीमाला अर्पण करतो आणि आपणही आपल्या गळ्यामध्ये तुळशीमाळा धारण करतो. तर खरा आनंद जो आहे तो कुठे आहे? त्यावर जेव्हा वारकरी तल्लीन होऊन नाचतात तेव्हा हा विठुरायाही त्यांच्यासोबत नाचत असतो. तर असा हा देव माझा विठू सावळा गीत सादर करीत आहे निशा नाईक.
हॅलो. माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, माळ त्याची माझी आगळा, विठू सावळा.
हे गीत ग दी माडगुळकरांनी लिहिलेलं आहे. विठ्ठलाला कानडा म्हटलेला आहे. का म्हटलंय माहितीये कोणाला? हा विठ्ठल इतकं रूप मनोहर सुंदर की कृष्णदेवराय राजा कर्नाटकामधला, त्याला ह्याचं रूप आवडलं आणि त्याने काय केलं की आप आपल्या राज्यामध्ये कर्नाटकामध्ये देवाला घेऊन गेला आणि घेऊन गेल्यानंतर त्यांना बंदोबस्तात ठेवून दिलं की कुठलाही महाराष्ट्रातला भक्त किंवा कुठलीही महाराष्ट्रातली व्यक्ती त्याला भेटू शकणार नाही, ना पाहू शकणार, ना पूजा करू शकणार. आणि अशा परिस्थितीमध्ये एक महिना गेला आणि एका भक्ताला काही त्याने अन्नपाणी त्याग केला आणि मग पांडुरंगानेच लीला केली आणि त्या भक्ताला आत आपल्यापर्यंत पोहोचवलं आणि त्याच्यामार्फत पुन्हा ते महाराष्ट्रात परत आले. ते कर्नाटकातून आले म्हणून त्यांना कानडा राजा पंढरीचा असं म्हटलं जातं. हे गीत सादर करीत आहेत बनवारीलाल गुप्ता.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा.
चित्रपटातील आहे. तसं पाहायला गेलं तर श्रीकृष्णाचं बालपण सर्वांनाच माहिती आहे. देवकीच्या वसुदेव देवकीच्या पोटी जन्माला आला आणि यशोदा आणि नंद बाबांच्या घरी तो वाढला. कोण आहे तर अशा वेळेला तो यांनी कुणाला आई म्हणायचं असं या गाण्यातून बोललं जात आहे. तर या ठिकाणी आपण ऐकूयात हे रे कन्हैया किसको कहेगा तू मैया. त्याच्या अगोदर तारे सर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सूर सम्राट आणि ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने स्वागत करीत आहे.
हे रे कन्हैया, किसको कहेगा तू मैया? हे रे कन्हैया, किसको कहेगा तू मैया? जिसने तुझको जन्म दिया है, जिसने
मिनिट एकदम पुढे गेले. पुढील गीत आहे देवाची ये द्वारी उभा क्षणभरी. हा हरी हा सांगते सांगते हा हा दोन मिनिटं थांबा ना, चालू करू नका. आहे गायलेलं आहे सुरेश वाडकर यांनी आणि संगीतकार आहे श्रीधर भटके. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात की किमान क्षणभर तरी तुम्ही देवासमोर हात जोडून उभे राहा. एक क्षण जरी तुम्ही देवासमोर हात जोडून उभे राहिला तरी तो क्षण सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. आणि या एका क्षणामध्ये तुम्हाला चार प्रकारची मुक्ती मिळते. कुठल्या ना कुठल्या प्रकारच्या मुक्ती मिळाल्या तर आपण त्याच्यातून बाहेर पडू शकतो, आपला जन्म तरू शकतो. आणि म्हणून संत ज्ञानेश्वर
रे पांडवा घरी रे, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी.
तू परमेश्वराला कुठे कुठे शोधत आहेस तर तुला तुझ्या अवतीभोवतीच आहे हे कळत का नाहीये? रोजच्या जीवनात आकाशात जमणारे ढग, बासरीचे सूर, बहरलेली फुलबाग, पाकळीला सरून पसरणारा गंध ही निसर्गाची विविध रूपं म्हणजेच हे सर्व काही सर्व शक्तिमान परमेश्वराचंच रूप आहे असं तुला समजत नाहीये का? हे समजून घे आणि वरवरच्या कर्मकांडामध्ये पूजा, दान आणि इतर ज्या गोष्टी आहेत आपल्या अंधश्रद्धा निर्माण करणाऱ्या त्याच्यातून तू बाहेर पड आणि या ठिकाणी परमेश्वराला आपल्या अवतीभोवती शोधायला सुरुवात कर. जीवनातील दिव्यता पहा असं या ठिकाणी कवयित्री वंदना विटणकर सांगत आहेत. हे गीत स्वर्गीय मोहम्मद रफी यांनी गायलेलं होतं आणि आता गात आहेत प्रवीण कदम, शोधिसी मानवा राऊळी मंदिरी.
मंदिरी हे दाटती कोठुनी अंबरी, सूर येती कसे वाजते बासरी.
लागा चुनरी गे चुनरी में दाग या दोन्ही गाण्यांची थीम एकच आहे. परमेश्वराने दिलेलं जीवन चांगल्या पद्धतीने जगण्याची जगण्याऐवजी माणसं आहारी जातात. ऐहिक सुखांच्या आहारी न जाता राग, लोभ, मोह, मदमत्सर हे सोडून शांतपणे जीवन जगावं असं ग दी माडगुळकर यांनी या गीतातून सांगितलं आहे. तसं पाहिलं तर माणूस नियतीपुढे असहाय्य आहे आणि जीवनसुद्धा कष्टप्रद आहे, तरीही सर्वांशी प्रेमाने राहावे. सादर करीत आहे नाच नाचुनी अति दमले, शत्रुघ्न खंडेलवाल.
नाचुनी अति मी दमले, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला.
कृष्णाच्या मुरलीचं वेड कुणाला नाहीये? गोकुळातील झाडं, वेली, पशु पक्षी, गाई गुरं, गोप गोपिका, राधा सगळ्यांनाच कान्हाच्या मुरलीनं मोहित केलेलं आहे. आणि म्हणूनच बरसाना येथे राहणारी राधाराणी वृंदावनला तेरी मुरली.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.